रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात उमेदवारी जाहीर करताना काँग्रेसला विश्वासात घेतलं नाही. केंद्रीय पातळीवर काँग्रेसच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे एकतर उमेदवार माघार घ्यावा, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीस तयार रहा असा प्रस्ताव घेऊन काँग्रेसचे प्रदेश समितीचे नेते शिवसेना गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भेटणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद रंगलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असून पाटील प्रचाराला लागलेत. काँग्रेसने याबाबत दिल्ली पक्षश्रेष्ठींकडे नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्या घडामोडीत जिल्ह्यातील नेत्यांनी दिल्लीत राष्ट्रीय नेत्यांची भेट घेऊन सांगलीबाबत आग्रही राहण्याची विनंती केली. आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत आणि विशाल पाटील गुरुवारी maharashtra त परत आले. दिल्ली पक्षश्रेष्ठींनी सांगली लोकसभा मतदारसंघातील वादावर थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी बोला, सांगलीचा निर्णय विनिंग मेरिटवर झाला पाहिजे असा सूचक संदेश काँग्रेसच्या प्रदेश नेतृत्वाने दिलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात यांच्या बरोबरीने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना maharashtra तील वादग्रस्त जागांवर चर्चेत सहभागी होण्याचे आदेशही देण्यात आले. सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेने उमेदवार जाहीर केल्याने काँग्रेसने नाराजी व्यक्त केली. अद्याप जागा वाटप झाल्या नसल्याचा दावा देखील काँग्रेसकडून केला जातोय. त्यामध्ये विशाल पाटील गुरुवारी त्यांनी केलेलं ट्विट हे चर्चेत आले. त्यात म्हटलंय की रोके तुझको आंधिया या जमीन और आसमान, पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है. या ट्विटमुळे विशाल पाटील लोकसभेच्या मैदानात उतरणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आलाय. सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद रंगलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली असून पाटील प्रचाराला लागलेत. काँग्रेसने याबाबत दिल्ली पक्षश्रेष्ठींकडे नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्या घडामोडीत जिल्ह्यातील नेत्यांनी रा- दिल्लीत राष्ट्रीय नेत्यांची भेट घेऊन सांगलीबाबत आग्रही राहण्याची विनंती केली. आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत आणि विशाल पाटील गुरुवारी maharashtra त परत आले. त्यानंतर विशाल पाटील यांच्या ट्विटमुळे सांगली लोकसभेत ट्विस्ट आलाय.
लोकसभा निवडणूक लढवण्यावरून सकल मराठा समाजात मतभेद आहेत, तरीसुद्धा sangli लोकसभा मतदारसंघातून सात जणांनी तर हातकणंगलेतून तिघांनी समाजातर्फे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. निवडणुकीसंदर्भात काय भूमिका घ्यायची, जरांगे पाटील यांना अहवाल पाठवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाची मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत अंतरवाली सराटीत बैठक झाली होती. त्यात निवडणूक लढवण्यासंदर्भात गाव व jilha पातळीवर बैठक घेण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने येथील मराठा सेवा संघाच्या कार्यालयात बैठक घेण्यात आली. बैठकीत काहींनी सकल मराठा समाजाने एकजूट होऊन लोकसभेसाठी उमेदवार द्यावा अशी भूमिका मांडली. sangli लोकसभा मतदारसंघातील सात उमेदवारांनी तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून तीन उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितले. दुसऱ्या बाजूला काहींनी मराठा समाज संघटनेत निवडणुकीत उघड भूमिका घेऊ नये, निवडणुकीतील मुख्य उमेदवार हे मराठा समाजातीलच आहेत, त्यामुळे प्रत्येकांनी आपल्या इच्छेनुसार भूमिका घ्यावी असं मत काहींनी मांडलं. यावेळी सत्ताधाऱ्यांविषयी नाराजी दिसून येत होती. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे यांनी जोरदार लढा उभारलाय, सरकारविरोधात आवाज उठवला, त्यामुळे मनोज जरांगे यांनी सांगलीतूनच निवडणूक लढवावी, तसा अहवाल पाठवावा अशी मागणी काहींनी केली आहे. संजयनगर आणि sangli शहरामधील विविध परिसरात बंद घर हेरून फोडणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं. या चोरट्याकडून चोरीचे दागिने विकत घेणारा सोनार देखील पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. या दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीतील दागिन्यांसह सात लाख बावन्न हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई रेल्वे स्टेशन समोर केली. सराईत सुनील नामदेव रुपनर आणि सोनार सुशील संजय आपटे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील कर्मचारी बिरोबा नरळे यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी सुनील रुपनर हा sangli रेल्वे स्टेशनच्या पाठीमागील रोडवर थांबला असून त्याच्याकडे चोरीतील सोन्याचे दागिने असल्याची माहिती मिळाली. यावेळी तातडीने पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून रुपनर याला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्याच्याजवळ दागिने मिळाले. दागिन्यांबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरचे दागिने हे शहरातील S B I, Abhaynagar, Balajinagar, Holkar Chowk, Vishnughat तसेच सहारा चौक येथील बंद घर फोडून चोरल्याचं सांगितलं. चोरीतील काही सोने हे सुशील आपटे याला विक्रीसाठी दिल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी संशयित रुपनर हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून देखील त्याच्याकडून दागिने घेतल्याप्रकरणी पोलिसांनी सुनील आपटे याला ताब्यात घेतलं. यावेळी दोघांकडून घरफोडीतील सात लाख बावन्न हजार शंभर रुपये किमतीचे दागिने जप्त केले. sangli शहरातील miraj रोडवर असणाऱ्या रघुवीर स्वीट्स या मिठाईच्या दुकानात आज सायंकाळच्या सुमारास शॉर्ट सर्किटने भीषण आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केल्याने संपूर्ण दुकानातील साहित्य, खाण्याचे पदार्थ आगीत भस्मसात झालेत. आज सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास आगीची घटना घडली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले.
sangli ते miraj जाणाऱ्या मार्गावरील गेस्ट हाऊस समोर रघुवीर स्वीट्स या नावाने बेकरीचं दुकान आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आलेत. आज सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दुकानात अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. दुकानातील कामगारांनी प्रसंगावधान राखून सिलेंडर तातडीने बाहेर काढले. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. या आगीमध्ये दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. सायंकाळच्या सुमारास रहदारीच्या ठिकाणी आगीची घटना घडल्याने बघ्यांची गर्दी उसळली. दरम्यान अग्निशामक दलाला घटनेची माहिती मिळताच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बंब घेऊन घटनास्थळी धाव घेतली. तीन बंबाच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आटोकाट प्रयत्न सुरू केले. दीड तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. मात्र या आगीत सर्व दुकान जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. राज्यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीची पहिल्यांदा आघाडी झाली आहे. जागा वाटपांचं धोरण ठरवताना थोडा वाद होतोय, मात्र सगळे व्यवस्थित होईल. सांगलीत काँग्रेस वेगळा विचार करणार नाही. त्यांनी राज्यात अन्यत्र शिवसेनेची मदत लागणार आहे, त्यामुळे दोन दिवसात काँग्रेसची नाराजी संपेल असा विश्वास शिवसेना सचिव वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केला आहे. सांगलीत पदाधिकारी बैठकीत त्यांनी sangli मतदारसंघातील नियोजनाचा आढावा घेतला. यावेळी संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते, अभिजित पाटील, जिल्हा संघटक बजरंग पाटील, चंद्रहार पाटील उपस्थित होते. सचिव सरदेसाई म्हणाले, महाविकास आघाडीत काय चर्चा सुरू आहे याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. संयमाने वागा, प्रचाराचा वेग वाढवा. काही दिवसात महाविकास आघाडीचे सगळे पक्ष आपल्यासोबत उभे असतील. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना असते, त्यांच्या पक्षाने लढावे. इथे काँग्रेसची भावना असेल तर ती चुकीची नाही, मात्र आम्ही संयम बाळगून आहोत. कुणीही चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. काँग्रेसमधील नाराजी दोन दिवसात संपेल, त्यामुळे काळजी नको असंही त्यांनी सांगितलंय. आमच्या पक्षप्रमुखांनी मिरजेत उमेदवारीची घोषणा केल्यापासून आमचा पक्ष प्रचाराच्या कामाला लागलाय. कार्यकर्ते कामात आहेत. येथे मित्रपक्षांची आम्हाला मदत होणारच आहे. एका व्यासपीठावर सगळे दिसतील. चंद्रहार पाटील दोन दिवसात गावभेटी सुरू करतील. आम्हाला यश नक्की मिळेल, त्यासाठी कार्यकर्त्यांनी नेटाने काम करावं अशा सूचनाही सरदेसाई यांनी दिल्या आहेत. कौलापूर येथे कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी नसल्याने गैरसोय होत आहे. विकास कामांवर परिणाम होत असल्याने कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी देण्यात यावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्याकडे केली आहे. सध्या कौलापूरला ग्रामविकास अधिकारी लखन संधी यांची नियुक्ती केली आहे. त्यांनी पदभार देखील स्वीकारला आहे. मात्र गटविकास अधिकाऱ्यांनी त्यांची नियुक्ती लोकसभा आचारसंहिता आणि एक खिडकी कक्षाकडे केली आहे. त्यांच्या जागी तात्पुरता पदभार सचिन पाटील यांच्याकडे दिलाय. पाटील हे कौलापूर ग्रामपंचायतमध्ये गेल्या आठ वर्षांपासून अतिरिक्त ग्रामसेवक म्हणून काम पाहत आहेत. त्यांची बदली झाली आहे तरी देखील त्यांना पुन्हा पदभार दिला असून चुकीचं आहे. ग्रामसेवक पाटील यांची नियुक्ती जानराववाडीत आहे. शिवाय बामणोली ग्रामपंचायतीला अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे. कौलापुरात ते केवळ आठवड्यातून एक ते दोन दिवस असतात. नागरिकांची यामुळे गैरसोय होते. कौलापूर मोठं गाव आहे, त्यामुळे गावात कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी देण्याची मागणी केली आहे.
लडाख राज्याचा सहाव्या सूचीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी गेल्या महिन्याभरापासून शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. प्रसिद्ध शास्त्रज्ञ सोनम वांगचूक हे या आंदोलनाचं नेतृत्व करत असून ते गेल्या एकतीस दिवसांपासून उपोषण करत असूनही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यांच्या या आंदोलनाला आता सांगलीतील महिलांच्या एका ग्रुपने पाठिंबा दिलाय. लडाखला सहाव्या सूचीमध्ये सहभागी करून घ्यावे, त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात यावा. त्या ठिकाणी होणाऱ्या औद्योगिकरण आणि खनीकरणामुळे दुष्परिणाम बर्फाळ डोंगरावर झालाय. त्यामुळे लडाखमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाकडे लक्ष देऊन तातडीने तोडगा काढावा अशा आशयाचं पत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज सांगलीतील महिलांच्या फ्रेंड्स ग्रुपने पाठवले. याबाबत तातडीने तोडगा निघेल अशी आशा यावेळी महिलांनी व्यक्त केली आहे.